ते बाबा घरामध्ये गेले, तो परीस आणला आणि त्या महात्म्याकडे दिला. आता महात्म्याकडे दिल्यानंतर तो महात्मा म्हणतो, बाबा तुम्ही मूर्ख आहात, मूर्ख. अरे तुला मी परीस दिलाय कशा करता? अरे तू दुःखातून सुखाकडे येण्याकरता, अरे गरिबीतून श्रीमंतीकडे येण्याकरता तुला हा परीस नावाचा धातू दिलता, पण तू काहीच सोनं केलं नाही. त्यावेळेस त्या बाबांनी सांगितलं, महात्माजी माझ्याकडे काही लोखंडच नाही. त्यावेळेस ते महात्मे म्हणतात, तुझ्या घरामध्ये सुई आणि दाबण असेल ना? त्यावेळेस तो गरीब माणूस म्हणतो, हो माझ्या घरामध्ये सुई आणि दाबण आहे, मग घेऊन येते. त्यावेळेस तो महात्मा सुई आणि दाबण आणायला लावतो. तो सुई आणि दाबण घेऊन येतो. त्यावेळेस तो महात्मा सुई आणि दाबणाला स्पर्श करतो. स्पर्श केल्यावर तो बरोबर त्याचं सोनं होतं. त्यावेळेस तो महात्मा म्हणतो, अरे तू मूर्ख आहेस, तू जर या सुई आणि दाबणाला जर स्पर्श करून हे जर बाजारात विकलं असतं, त्याचं जर लोखंड खरेदी केलं असतं, तर तू किती सोनं बनवलं असतं. ज्याप्रमाणे त्या महात्म्याने त्या गरीब माणसाला त्याची गरिबी हटवण्याकरता, गरिबीतून श्रीमंतीकडे नेण्याकरता, दुःखातून सुखाकडे नेण्याकरता काय दिलतं? परीस नावाचा एक धातू दिलता. त्याचप्रमाणे भगवंतानं आपल्याला ब्रह्मसुखाची प्राप्ती करण्याकरता हा लाखो रुपयाचा, कोट्यावधी रुपयाचा नरदेह दिलाय. हा एक परीस आहे बाबांनो, पण आपण सुखाकडे नेण्याकरता हा परीस दिलाय, पण आपण सुखाकडे नेण्याकरता नाही घालत, तो संसारामध्ये आपण दुःखाकडे नेण्याकरता झिजवतोय. विठ्ठल विठ्ठल. आता जर एखाद्या माणसाला जर म्हणलं ना महाराज चला वारीला, चला आपल्याला नगद नारायण महाराजांची दिंडी निघणार आहे, आपल्याला वारीला पंढरपूरला जायचंय, त्या विठुरायाच्या भेटीला जायचंय, माणसं म्हणतात नाही महाराज हे का परमार्थ करायचं वय आहे का? अरे मग परमार्थ केव्हा करणार? अरे तारुण्यामध्ये जी परमार्थाची मजा ना, तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. बाबांनो जे तरुण आज इथं कीर्तनाला उपस्थित आहेत ना ते भाग्यवान आहे. हो, परमार्थ हा तारुण्यात करायचा असतो. आणि एखाद्याला जर विचारलं चल कीर्तनाला, चल वारीला, तर तो काय म्हणतो, नाही महाराज हे वय परमार्थ करायचं नाही, म्हातारा झालं परमार्थ करायचंय. पण एका ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, तू म्हातारा होशील कशावरून? अरे एका क्षणाचा भरोसा नाही, क्षण भंगूर नाही भरोसा. तू म्हातारा होशील कशावरून? एका क्षणाचा भरोसा नाही. बरोबर एक नाही? आता मी कीर्तन झाल्यावर घरी जाईन का नाही ह्याची गॅरंटी का? तुम्ही नाही म्हणता राव खुशाल. विठ्ठल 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 विठ्ठल. एका क्षणाचा भरोसा नाही महाराज. आणि माणसाला जर म्हटलं तर काय म्हणतात, म्हातारा झालं परमार्थ करू. एका ठिकाणी नाथबाबा सांगताय, झाली या मनुष्य देह प्राप्ती, परमार्थ साधू भोगांती, एवढी नाही येते निश्चित मृत्यू प्राप्ती अनिवार्य. अरे एका क्षणाचा भरोसा नाही आणि आपण खुशाल म्हणतो म्हातारा झालं परमार्थ करू, हे असं कसं जमणार? तुम्हाला एक उदाहरण सांगतो ऐका. एक घनदाट असं जंगल असतं आणि या घनदाट अशा जंगलामध्ये एक मेंढपाळ आपल्या शेळ्या घेऊन चारण्याकरता जातो. आता चारण्याकरता गेल्यानंतर महाराज एका मेंढीला तहान लागते. हो, एका मेंढीला तहान लागते आणि मेंढीला तहान लागल्यानंतर महाराज ही मेंढी एका धबधब्याकडं पाणी पिण्याकडं करता जाते. आता गेल्यानंतर महाराज मेंढी पाणी प्यायला जाते, पण पाणी प्यायला तोंड बुडवल्याबरोबर त्या पाण्याचा आवाज यायचा आणि मेंढी बाजूला सरकायची. तिच्या असं प्रॅक्टिकल थेरी बऱ्याच वेळ चालू झाली महाराज. पण ती मेंढी कंटाळून कंटाळून एका साईडला बसली. तेवढ्यात एक पक्षी येतो, पाणी पितो, बाजूला होतो. त्यावेळेस ते पक्षी त्या मेंढीला विचारतो, अरे मेंढी तू का बसली अशी? त्यावेळेस ती मेंढी सांगते, मला पाणी प्यायचंय, पण जोपर्यंत त्या पाण्याचा आवाज बंद होत नाही ना तोपर्यंत मी पाणी पिणार नाही. त्यावेळेस तो पक्षी सांगतो, मेंढी तू मूर्ख आहेस. काय तू मूर्ख आहेस? अरे ज्यावेळेस त्या पाण्याचा आवाज बंद होईल ना त्यावेळेस तुला इथं पाणी पिण्याकरता मिळणार नाही. तसं भगवंताने बाबांना तसंच आपल्याला संत सांगतात, जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत परमार्थ आहे, तोपर्यंतच नगद नारायण महाराजाची वारी आहे. विठ्ठल. तसं महाराज तुकोबांना जे सहा साधकांनी सहा प्रश्न केले, तसं एक नंबरच्या साधकाने प्रश्न केलेला होता, महाराज मी कर्मामध्ये गुंतलोय. महाराज कर्म एवढं वाईट आहे बाबांनो, जो जसं कर्म करील ते त्याला भोगावं लागलं.
केले कर्म झाले
केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले असे किती. जो जसं कर्म करणार त्याला ते भोगावं लागणार, जो जसं वागणार त्याला त्याचं फळ भेटणार. तसं बाबांना जीवनामध्ये सर्वांनी कर्म चांगलं करण्याचे, कारण कर्म जर चांगलं जर नाही ना केलं बाबांनो ते प्रत्येकाला भोगावं लागलं. तुम्हाला माहितीये, उदाहरण सांगू, कर्म दशरथ योगे मेला, कर्मे श्रीराम वनवास गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीतादेवी. महाराज दुर्योधनाधिक नाश पावले, पांडव महापंथाला गेले, नहुष राजा सर्पाच्या योनीला गेला, चंद्राला कलंक लागला, इंद्रा पडले भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकलाचा भजनाचा. महाराज मोठमोठ्या लोकांना देखील कर्मानं सोडलं नाही. तुम्ही आम्ही कोण आहे? अरे प्रभू रामचंद्राचा आणि सीतेचा योग झाला, त्यांना नारदाचा शाप होता. देवाला नाही चुकलं महाराज, देवाच्या बापाला नाही चुकलं. दशरथ राजाला श्रावण बाळाच्या आईवडिलांचा शाप होता. तुम्हाला सर्वांना माहिती, उगाच सांगण्यात वेळ घेऊन अर्थ नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण हे प्रारब्ध कर्म एवढं बलवत्तर आहे महाराज. या प्रारब्ध कर्माच्या दोन बाजू, अनुकूल आणि प्रतिकूल. हो हो, या अदृष्ट आपेते तै वाळूनी रत्न परवते. या प्रारब्ध कर्माच्या दोन बाजूत, अनुकूल आणि प्रतिकूल. ऐका, प्रारब्ध जर अनुकूल असेल ना, एका ठिकाणी ज्ञानोबाराय सांगताय, हातात जर वाळू दिली तर त्याचे रत्न होता, पण ते केव्हा? त्याकरता प्रारब्ध अनुकूल असणं गरजेचं आहे. हो, या अदृष्ट आपेते तै वाळूनी रत्न परवते. तुम्हाला एक एक उदाहरण सांगतो ऐका. एखाद्याचं जर प्रारब्ध जर अनुकूल असेल ना महाराज, तर वाईट जरी करायला गेला तरी चांगलं होतं, आणि प्रारब्ध जर प्रतिकूल असेल ना महाराज, चांगलं करायला गेला तरी वाईट होतं. विठ्ठल विठ्ठल. प्रारब्ध अनुकूल असल्यानंतर तुम्हाला एक उदाहरण सांगतो ऐका. दोन मित्र असतात, एक प्रयत्नवादी आणि एक प्रारब्धवादी. आता प्रयत्नवादी जो असतो महाराज, तो कष्ट करतो, घाम गाळतो शेतामध्ये आणि आपलं कुटुंब आनंदामध्ये भागवतो, तो प्रयत्नवादी झाला. पण जो प्रारब्धवादी असतो तो असा विचार करतो, जर खायला घरात भेटला आहे तर खाईन, नाही तर खाणार नाही. हे प्रारब्धवादी महाराज. त्या प्रारब्धवादीच्या घरामध्ये खाण्याकरता काही राहत नाही. 4-5 दिवस उपाशी राहतो महाराज, 4-5 दिवस उपाशी राहतो. पण ते 4-5 दिवस झाल्यानंतर त्याला घरामध्ये बसून बसून कंटाळा येतो. कंटाळा आल्यानंतर तो असा घराच्या बाहेर फिरायला जातो आणि गेल्यानंतर त्याला एका लिंबाच्या झाडाखाली एक हंडा दिसतो. हो, तो हंडा बांधलेला होता. तो गेला, हंडा सोडला, बघतोय तर हंड्यामध्ये सोनं नाणं. हे बघितल्यानंतर त्या प्रारब्धवाद्याने सांगितलं, मला जर हेच घरामध्ये भेटलं तर घेईन, नाही तर घेणार नाही. कारण तो कसा होता? प्रारब्धवादी होता. त्याने त्या हंड्याचं तोंड बांधला आणि घरी निघून गेला. आता घरी निघून गेल्यानंतर योगायोग त्या दिवशी संध्याकाळी त्याच्या घरामध्ये चोर आले. आता चोर आल्यानंतर महाराज हा जागाच ना, ह्याच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, 5-6 दिवस झालं उपाशी, पोटात अन्नाचा कण नाही. ह्याने लगेच हाका मारली, रामभाऊ. चोराला हाका मारली. तसं चोर लांबचे नसतात महाराज, लांबच्या चोराला काय माहित तो कुठं काय ठेवलं, हे जवळचेच असतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
त्यावेळेस त्या प्रारब्धवाद्याने हाका मारली आणि बोलून घेतलं. त्या चोराच्या लक्षात आलं, ह्यांनी नक्की ओळखलं बरं का आपल्याला. ते चोर खाली बसले, 4-5 जण होते. आणि त्यावेळेस तो प्रारब्धवादी सांगतोय, तुम्हाला सोनं पाहिजे ना, तुम्हाला पैसे पाहिजे ना, मग तुम्ही एक काम करा, हे आपला वरचा माळ आहे ना, त्या माळावर एक लिंबाचं झाड आहे आणि त्या लिंबाच्या झाडाखाली काय आहे, एक हंडा आहे, त्यामध्ये सोनं आणि नाणे. तसं म्हटल्यावर त्या चोराला बी जशी खरं वाटलं ना महाराज, एवढं म्हणजे ह्यांनी सांगतोय म्हणजे वजनात सांगतोय म्हणजे त्याला खरं वाटलं महाराज. त्यावेळेस ते 5-6 चोर महाराज पळतच गेले. कुठं? वरच्या माळावर. माळावर पळत गेल्यानंतर महाराज त्यांना लांबून हंडा दिसला. हंडा दिसल्याबरोबर एका मागे एक पळतोय. पळत गेल्यानंतर त्यातल्या एक जणांनी ते धुडकं बांधलेलं सोडलं आणि सोडल्यानंतर त्या हंड्यामधून काय बाहेर पडलं? साप आणि विंचू बाहेर पडले. साप आणि विंचू बाहेर पडल्याबरोबर सगळे बाजूला पळायला लागले आणि पळायला लागल्यानंतर त्या चौघा 5 जणांनी बैठक.